श्रीरामपूर येथील अनिकेत बोरकर देशसेवेसाठी रवाना. पुसदगावचं लौकिक उंचावणारी आणि प्रत्येकाच्या मनाला अभिमान वाटावा अशी घटना श्रीरामपूर येथे घडली. चिरंजीव अनिकेत बोरकर यांनी यशस्वीरित्या मिलिटरी ट्रेनिंग पूर्ण करून आता भारतमातेच्या सेवेकरिता सज्ज होत आहे. त्याचा हा महान कार्यप्रेरक प्रवास आणि राष्ट्रसेवेसाठीचा समर्पण भाव याचा गौरव करण्यासाठी श्रीरामपूर ग्रामपंचायतीतर्फे आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. हा सत्कार समारंभ श्रीरामपूर ग्रामपंचायत कार्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, युवक मंडळी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमात बोलताना गावातील ज्येष्ठांनी अनिकेतचे कौतुक करत त्याला शुभेच्छांचा वर्षाव केला. अनेकांनी नमूद केले की अनिकेतसारखे तरुणच देशाच्या सुरक्षिततेचा आधार आहेत. त्याच्या जिद्द, मेहनत आणि राष्ट्रसेवेच्या भावनेचे सर्वांनी एकमुखाने कौतुक केले. गावासाठी ही बाब अत्यंत गौरवास्पद आहे, कारण अनिकेत बोरकर याने केवळ आपल्या कुटुंबाचेच नाही तर संपूर्ण श्रीरामपूर गावचे नाव उज्ज्वल केले आहे.